नमस्कार, मी sushil kamble, राहणार आंबेडकर नगर, जत तालुका जत, जिल्हा सांगली. एक 2-3 दिवस आपण आपल्या फार्मवर आलो नव्हतो, आज आलो आहे आपल्या फार्मवर. तर ही आपली गावठी शेळी आहे. आता जवळजवळ एक 4 महिन्याच्या वर आहे गाभण. ही एक नवीन, अजून एक देशी 4-5 शेळ्या यायच्या आहेत आपल्या. काय त्याच्यानंतर ना ही आपली काठेवाडी किंवा आपला मेल काठेवाडी पण आपली जवळपास एक नाही म्हटलं तर 4-1 महिन्याच्या 3.5 महिना प्लस गाभण आहे तिथे. त्याच्यानंतर मग हे आपला मेल एवढा ॲग्रेसिव्ह झाला आहे आता ह्या महिन्या 15 दिवसात एवढा भयंकर ॲग्रेसिव्ह झाला आहे की बोलायचं काम नाही. एकदम म्हणजे एकदम फुल ॲग्रेसिव्ह आणि एकदम म्हणजे त्यानं त्याचा आता हे सुद्धा म्हणजे काय म्हणतात ते त्यानं त्याचे आता सध्याला का नाही त्याचा रंगरूप दाखवायला चालू केला आहे. जसं आपण इकडं रानातल्या फार्मवर आलोय ना तसं त्यानं त्याचा रंगरूप दाखवायला चालू केला आहे. बघा आता सध्याला असं झालंय की आमच्या इथं पश्चिम महाराष्ट्रामध्ये काय मला आता सध्याला मी कुणाकडेच माझ्या मेलसारखा मी मेल बघितला नाही असा. तुम्हाला व्हिडिओमध्ये लक्षात येतो नाही येतो काय माहीत नाही, पण लाईव्ह ज्यांनी ज्यांनी आतापर्यंत माझा मेल बघितला आहे सगळ्यांच्या तोंडातनं एकच आलं की कुठून मेल आणला आणि देणार आहे का, किंवा आम्हाला हे आमची एखादी शेळी याच्याकडनं भरवून द्या. तर मी तुम्हाला सांगतो, मी बाहेरची कुठलीही शेळी माझ्या मेलकडून मी क्रॉस करत नाही किंवा भरवून देत नाही. मी फक्त माझ्या शेळ्यांना क्रॉस करतो किंवा भरवतो. दुसऱ्यांच्या कोणाच्याही कितीही भारी शेळी असली तरी मी माझ्या मेलकडून क्रॉस करत नाही. ही का म्हणतोय मी, ही मी परत एखादा व्हिडिओ बनवीन, त्यात तुम्हाला मी सांगेन की मी माझा मेल बाहेर कोणाच्या शेळीला का क्रॉस करत नाही ते. त्याच्यानंतर ही आमची बिटलची पहिला ऋषी पाट, ती त्याचा नर बसलाय तो बारीक ते तिथं बसले ना पिल्लं, ते त्याचा आहे. ही आता आल्या आता जवळपास म्हणजे दुसऱ्यांदा गाब करायच्या ह्याला आल्या. आता ही हिटवर एकदा येऊन गेल्या, पण आपण गाब घालवली नव्हती. आता ज्या वेळेला नेक्स्ट टाइमला तर तिने हिटवर येईल त्यावेळेला 100% आपण हिला गाब घालवणार आहे. बघा कशी दिसायला लागली आता हिनं. त्याच्यानंतर ही आपली बिटलची अजून एक पाट, पहिला म्हणजे आता एक साधारणतः एक 1.5-2 महिने झाले असतील आपण तिला गाब घालवून. आपल्या ह्या मेलकडनंच गाब घालवलंय तिला. एक साधारण 2 महिने झाले असतील. हिची पिल्ली मी तुम्हाला सांगतो बघण्यासारखी होणार आहेत आपल्या फार्मवरती, एकदम जबरदस्त. त्याच्यानंतर ही पण आपली बिटल आणि हंसाची क्रॉस आहे ही शेळी आपली. ही सुद्धा जवळपास 3-3.5 महिन्याच्या वर झाला असणार आहे हिचं गाब घालवून. कारण ही काय झालं होतं, ही गाबाडली होती मध्ये एक 2-3 महिन्यापाठी, 2-3 नाही 4 महिने झाले असतील, 4 महिने. त्यावेळेला ही गाबाडली होती. परत 21व्या दिवशी आपण हिला गाब घालवल्या गाबाडल्यानंतर ना. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो मी, ही आपली कोट्याची फिमेल आहे.
त्याच्यानंतर ही आपली बिटलची फिमेल. जरा इकडं रानात आल्यानंतर ना थोडं माझं दुर्लक्ष झाल्यामुळं थोडी डीम पडले, पण एक साधारणतः आता 8च दिवसामध्ये परत हिला हाय अशी बनवतो. आणि ही तिची मुलगी, आपल्या हिची ह्या बिटलची ही मुलगी आहे बघा, कशी झाल्या बघा हिनं. त्याच्यानंतर ही आपली हंसा, हिची दोन्ही पिल्लं आपण सेल आउट केली, दोन्हीच्या दोन्ही पाटी, दोन पाटी झाल्या होत्या हिला, दोन्हीच्या दोन्ही आपण पाटी हिच्या विकून टाकल्या त्या. आता ही हिटवर आली की आपण हिला आपल्या मेलकडूनच क्रॉस करणार आहे. ही आपली तोतापुरीची फिमेल आहे, ही 3 महिन्याची लोडेड आहे आता सध्याला, 3 महिना प्लसच आहे, पण 3 महिने धरून चालू आपण. त्याच्यानंतर ना ह्यो आपला मेल कोट्याचा, आता जवळजवळ 4.5-5 महिन्याच्या वर झाला आहे त्याचं वय. आणि त्याच्यानंतर ही आपली कोटाची फिमेल पहिला रूप, एकच पाट झाल्या. ही जी पाट मी तुम्हाला दाखवणार आहे, शेवटला दाखवतो व्हिडिओच्या शेवटला, ही जी पाट काय झाल्या आणि काय चीज झालं, म्हणजे हिच्या पोटाला काय चीज जन्माला आल्या मी तुम्हाला दाखवतो. काय हे बघा, आता एक 2 ते 3 दिवस झाले हिनं येऊन. काय त्याच्यानंतर ना हे बघा, ती कोट्याची आपली फिमेल. काय त्याच्यानंतर ना कोट्याची फिमेल, त्याच्यानंतर ही आपली सोजेची फिमेल, ह्या दोन्ही खाली आहे त्या अजून, म्हणजे आपण एकदा ही क्रॉस केलेलं नाही. तर ही आदंत आहे, ते आत्ता दात लावलेली आहे, त्याच्यामुळे काय आपण क्रॉस केलं नाही. ही आता तिनं हिटवर आली की तिला क्रॉस करायचं आहे. हिनं जेव्हा दात लावल त्याच वेळेला आपण हिला क्रॉस करणार आहे, तोवर नाही क्रॉस करणार. त्याच्यानंतर ना फक्त एक शॉर्टमध्ये तुम्हाला मी माझ्या कोंबड्या, बदक, राजहंस आणि टर्किन चिनी कोंबडीचे सेक्शन दाखवतो. हे आता तुम्हाला मी शक्यतो ह्याचा व्हिडिओ मी वेगळ्या पद्धतीनं करणार आहे, उगी एक आपलं दाखवायचं म्हणून तुम्हाला मी दाखवायला लागलो आहे. त्याच्यानंतर ना आता फायनली तुम्हाला मी माझ्या ह्या मोर्क आणि चॉकलेटी कलरच्या शेळीनं का नाही कोट्याच्या काय पिल्लं दिल्या ती मी तुम्हाला दाखवतो. चीज ॲक्च्युली काय आहे ती. तर ही बघा, बराबर 3 दिवसाची पाट आहे बघा. ही चीज बघा काय दिल्या तिनं, एक सिंगलच पिल्लं दिल्या, पण टॉप क्वालिटीच्या मेलला सुद्धा मागं टाकणार आहे. पाट बघा कसली आहे. ह्या अशा जर पाटी व्हायला लागल्या ना, अशा जर आपण जातीवंत शेळ्या जर आपल्या फार्मवर पाळायला लागलो तर आपण 100% प्रॉफिटमध्ये जातोय आणि आपलं बऱ्यापैकी म्हणजे इन्कम.